दही, हलवा, दूध,
घ्या हलवा, घ्या दूध,
सुया घे, पोत घे, दाबून घे रे भाऊ.
दाबून घे रे भाऊ. काय दाबून घे?
घ्या लोणी, घ्या हलवा, घ्या दही, घ्या ताक, घ्या लस्सी, घ्या दही, घ्या मावा, घ्या हलवा, घ्या रे लोणचं.
लोणी, हलवा, दही, ताक, लस्सी, दही, मावा, हलवा, लोणचं.
घे रे भाऊ खालचं.
ए खालचं काय? खालचं घेऊन आली का का? हा, खालचं काय घेऊन आली?
काय बोलली ती पोरगी?
विचारलं तिला काय बोलली तर?
हा एंगडी वय व इकडे व.
हा? इकडे ये.
काय झालं?
काय बोलली तू?
लोणचं.
लोणचं.
लोणचं बोलली ती पोरगी.
पण मी पण बोलले ना, घे रे भाऊ खालचं.
काय बोलली तू? ए, ए, खालचं काय खालचं?
तू वरचा लोणचं लोणचं खाऊन घेशील, खालचा खार कोण खाईल?
हा
खाऊ ना थोडा खार.
चल त्या म्हणून जाते. लस्सी, दही, हलवा.
घ्या दही, घ्या घ्या खवा, घ्या श्रीखंड, घ्या मावा, घ्या रे भाऊ श्रीखंड,
ठेव का त्या बाजूला, ठेव का श्रीखंड.
घे रे भाऊ अंडर पॅन्ट.
अंडरपॅन्टचं काय काम आहे? अंडरपॅन्टचं काय काम आहे? काय हा हा
तू अंडर पॅन्ट घालत नाही का?
काय बोलते तू? का का चल चल.
बिगर अंडर पॅन्टचा होता.
घ्या दही. आग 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 आग.
कुठे हागो कुठे हागो कुठे हागो कुठे हागो.
ए आग नाही बोलली वा.
हा मग
आगे मावशे, या बाबाचं ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही देणं नाही.
काय ग?
अन आला न गेला न माझा धरला धरला तर धरला, लय दाबतं वा.
दाबतो दाबतो.
दाबतं तर दाबतं, लय कळ लागती ना वा.
जाऊ दे, पहिलं वयला रास्त कायच लागत.
या बाबाला या बाबाला सांग माझ्या हात सोडायला.
हाय दाढीवाला बोकड्या, तुझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, हाई नाही, ते नाही, हा बोलणं नाही, चाललं नाही.
हाय ते काय वा?
आला गेला त्या पोरीचा हात धरला, हात धरला तर धरला, पण चुकीच्या जागेवर धरला.
ए तुझा धाका नाही का मग? येडी कुठली नालायक बेशरम.
एकली
मग या सर्व्या
आहेत ना त्या
हात धरला म्हणजे हात धरण्याची जागा चुकून धरली.
चुकून धरले.
हात सोडला पाहिजे.
सोडा सोडा, आई धर.
बरं हात सोडला. हा ए, काय हाय धर, काय हाय धर का का
अहो हात धर ना म्हणा, तिला कातडा का पण चामडा नाही का? हाव धर ना.
कोणा निघाल्या बाजारला? का बाजारी
बाजारला
कुठे निघाल्या?
बाजारला
बाजारला. आम्ही बाजारी चाललो, तुम्ही बाजारला
मी बी मी बी चालली बाजारला.
बाजारला चालली, आम्ही बाजार.
बाजारी बाजारी बाजारी.
कुठं कुठं बाजारी चालल्या?
हा
म्हातारे मला ओळखलं का? इकडे का
बाजरी बा चालला म्हणत्या
बाजरी म्हणाय बाजारला.
बाजारी.
आमच्याकडे बाजारी आहे, त्यांच्याकडे बाजारला आहे. म्हातारे रात्र थोडे सोंग जास्त होता का म्हणाय.
बरोबर.
हा तुझ्या गोळी नाही करा तो बेकार.
हे पोरींनो, त्याच्या त्याच्यावर अंडा धरा.
ये! असा खेळा, शिस्त पाळा, म्हणजे लाईन धरा.
लाईन धरा.
हा.
धर मग लाईन.
हा, तू धर ना, मी कशाला मारू? तू मार.
लाईन.
हा.